मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपल्या स्नेहलीने नवीन शॉप साड्यांचं सुरू केलेले आहे ठाणा येथे. तर त्याचा आता व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही तिला सहकार्य करा आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने स्नेहलने हे छोटंसं छान असं साड्यांचं शॉप उघडलेलं आहे. चला तर आपण आता माहिती घेऊया. स्नेहल, सांग आता तुझं शॉपचं नाव काय?
नमस्ते, श्री शांतादुर्गा विजयते. तर आपल्याकडे आता खादी कॉटनच्या या सगळ्या साड्या आहेत. अशा प्रकारे त्याला वरती हलकीशी टिकलीचं वर्क आहे आणि डुअल शेडमध्ये आहेत आपल्याकडे, सिंगल शेडमध्ये आहेत. या प्युअर हँडलूम खादी कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे. त्याच्यामध्ये सगळे प्लेन कलर्स पण आहेत. खूप सारे
अच्छा, सर्व तिने असे खादी कॉटन आणि सर्व असं हँडलूम साड्या आहेत.
हँडलूम साड्या आहेत, हँडलूम साड्या आहेत सगळे.
बरोबर, लिनन.
खूप सारे त्याच्यामध्ये कलर्स आहेत. जर तू जवळ येऊन बघशील तर तुला सगळे कलर्स दिसतील.
अच्छा.
खूप वेगवेगळे कलर्स आहेत आणि खूप ब्राईट कलर्स आहेत.
छान आहेत या.
त्याच्यामध्ये असे आहे, हे पण आहे जे ऑल ओव्हर अशी त्याला हे वर्क आहे, टिकली वर्क आहे.
वा.
आणि त्याच्यानंतर स्ट्राईपवाले पण आहे.
ह्याच्यात पण कलर भरपूर आहे.
यात पण खूप सारे कलर्स आहेत.
ही दाखव ब्ल्यूवाली. हां, बघा किती सुंदर.
हा जांभळ्या कलरची साडी आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे. खूप सुंदर दिसते ही साडी, मस्त, खूप सॉफ्ट मटेरियल.
खूप सुंदर आहे आणि सॉफ्ट आहे ना सर्व.
याच्यात पण हे बघा, इतके सारे कलर्स आहेत.
छान आहे, सॉफ्ट आहे एकदम.
हे बघ, हे सगळे कलर्स आहेत याच्यामध्ये पण,
वा वा, भारी आहे.
इतके सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे असे पण आहेत, काही हँड पेंटच्या साड्या पण आहेत.
वा, ह्या पेंटच्या आहे का आता?
या हँड पेंटच्या आहे, हाताने पेंट केलेली साडी आहे.
दाखव. हो,
ठीक आहे, हे मल कॉटनचे. त्याच्यानंतर हे हां, हे प्लेनमध्ये आहे आणि असे स्ट्राईपवाल्या साड्या पण आहे.
मल कॉटन. हे मल कॉटन आहे.
या पण खूप सुंदर दिसतात. जरी स्ट्राईपच्या साड्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत ह्या.
वा, खूप छान आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे डुअल शेडच्या साड्या जशा मी दाखवल्या, खूप साऱ्या डुअल शेडच्या साड्या आहेत. खूप सुंदर वर्क आहे, छान त्याच्यावर टिकली वर्क आहे त्याच्यावरती.
अरे वा, हा सुंदर आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये इतके सारे कलर्स आहेत, खूप ब्युटिफुल ब्युटिफुल कलर्स.
हां, खूप सारे कलर आहे. ह्या काय रेंजमध्ये आहे ग?
या सगळ्या आपल्या 850च्या रेंजमध्ये आहेत. हे बघा, इथे पण आहेत खाली कलर.
हो, ह्या का?
850च्या रेंजमध्ये सगळ्या साड्या आहेत. आणि आता मकर संक्रांती स्पेशल ब्लॅकचं कलेक्शन आहे माझ्याकडे.
अरे वा.
सो एक पटकन आपण एक ब्लॅकचं कलेक्शन दाखवून घेऊया.
काय नाही, सावकाश दाखव, आम्हाला वेळ आहे बघायला. हा बघ, अरे वा वा वा.
हे पॅचवर्कमध्ये
हां, हे पॅच लावलेले आहे का?
पूर्ण
दाखव दाखव दाखव, किती सुंदर आहे.
पदराला असं पॅचवर्क आहे. हे मकर संक्रांती स्पेशल आपलं कलेक्शन आहे.
वा, खूप छान आहे ग. आणि हे हातानेच केलेले आहे का?
हे सगळं हाताचं काम आहे.
वा वा वा.
सो ठीक आहे, हे फोटो. त्याच्यानंतर खादी कॉटनमध्ये ही खूप सुंदर अशी शेडेडमध्ये साडी आहे, हँडलूमची, पूर्ण हाताने विणलेली.
हो,
त्याचा पदर बघा,
अरे वा, खूप सुंदर आहे. मस्त आहे.
छान असे गोंडे आहेत त्याला.
खूप छान आहे.
त्याच्यानंतर अशा टाईप प्रकारचे पण.
बघा तर मैत्रिणींनो, स्नेहलचं हे साडीचं शॉप आणि तिने हे सुंदर सुंदर साड्या ठेवल्यात आणि अगदी निवडक साड्या तिने ठेवलेल्या आहेत.
ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण बघूया या साड्या.
आणि खूपच सुंदर आहे हे मग मकर संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्या आणि ह्या पण बघा.
आता ह्याच्यामध्ये
ह्या सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, सगळ्या कॉटन,
मी एक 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 व्हरायटी दाखवते. हे कॉटनच्या व्हरायटी आहे, लिनन पण आहे.
लिनन.
हे बघा, हे लिननची, प्युअर लिननची साडी आहे.
अच्छा, प्युअर लिननची साडी, सॉफ्ट आहे एकदम. हे बघा, सॉफ्ट आहे एकदम, प्युअर लिननची साडी.
हे पूर्ण काथा काथा स्टिचवाल्या साड्या आहेत या सगळ्या.
काथा टीच म्हणजे सगळं ह्या आपल्या हातानेच केलेलं आहे बघा काम हे सगळं.
हा, हे हाताने म्हणजे हे जेव्हा विणतात तेव्हा विणतानाच ते स्टिच मारतात.
हो,
हे पुन्हा एकदा मकर संक्रांती स्पेशल हार्टवाली विथ जरी बॉर्डर, विथ जरी बॉर्डर.
हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप सुंदर जशा साड्या आहेत. हां, त्याच्यानंतर हे अशा सुंदर हळदीसाठी स्ट्राईपमध्ये साडी आहे.
खूप सुंदर आहे एक.